आपल्याकडे दोन प्रकारच्या याच्या पुरवठा होतात एक तर आपण टेंडर करतो आणि एक आपल्याकडे शासनाकडून त्याचा पुरवठा होत असतो आपल्याकडे ज्यावेळेस ड्रग्स सप्लाय करतात आपल्याकडे कंपनी आपल्याकडे सर्टिफिकेट देते की त्याचा ड्रग्स वापरण्यात योग्य आहे की नाही त्यानंतर आपण स्वतःहून एनएबेल आपण त्याचे सॅम्पल्स पाठवत असतो सॅम्पल्स आल्याच्या नंतर ते आपल्याला वापरण्यास योग्य असल्यानंतर आपण ते वापरत असतो आपण सप्लाय करत असतो आणि जे समजा आपला तुटवडा जर आढळून आला तरच आपण ते वापरतो बाकी वापरत नसतो आपण म्हणजे दोन ते तीन महिन्यामध्ये ते आपल्याकडे आपल्याकडे एन रिपोर्ट झाल्यानंतर आपण ते वापरत आणत असतो आपल्याकडे ह्याच्यामध्ये ड्रग ड्रगमध्ये आपल्याकडे एनिबिलचा एक ड्रग आपल्याकडे अमॉक्स क्रॅप एका कंपनीचं आपल्याकडे थोडंसं स्पुरियस म्हणून आढळलेलं आहे तसं आपण एफ डीला पण कळून

त्यामुळे असं मला वाटत नाही कोणाला काय परिणाम झाला असेल थँक्यू सीज केल्या